अभी देखने का ये काठी क्या काम करती है. तशी भीती वाटत नाही मला. आम्ही फिरलोय सत्तरच्या दशकात. हा रोड आहे वडगाव हातकणंगले इचलकरंजी रोड. या रोडला जर कधी आला तर मी तुम्हाला एक ठिकाण दाखवतो. त्या ठिकाणाला जायला कधी विसरू नका, कारण की तिथे एक अशी गोष्ट भेटते ना, खरोखर मी तुम्हाला ती गोष्ट दाखवतो, मग तुम्हाला कळेल. हे असं चालत चालत खिंडीत यायचं. खरं जरा वरती पण बघा, माकडं वगैरे असतात, नीट चेक करा. हातात एखादी काठी असली पाहिजे आपल्या सेफ्टीसाठी. हे आहे असं जंगल एकदम भयानक. हे काय आम्हाला किरकोळ आहे, कारण की आम्ही सत्तरच्या दशकात येतो इकडे फिरायला. असं बघा की किती भयानक आहे. सत्तरच्या दशकात येतो आम्ही. हे आत्ता काय आमच्यासाठी नवीन आहे. झाडं कमी झाल्यात. पहिला असं पाय ठेवायला जागा नव्हती एवढी जागा. काय सांगावं तुम्हाला. आणि हे झाड बघा कसलं खतरनाक आहे. हे असले हे कांड करतायत घेऊन इथं. एस लिव जे लिव. काय तुमचं प्रेम झाडावर आहे का बायावर आणि पोरींच्यावर आहे? काय आईला का बरं. हे बघा काय झाड आहे का आईच्या गावात. काय तर विषय आहे इथं. काय भ्यायचं नाही, किरकोळ असते हे सगळं, नॉर्मल गोष्टी असतात हे सगळं. पण आम्हाला जे पाहिजे ते काय भेटेना, तुम्हाला जे दाखवायचे ते काय मिळेना. त्यामुळे मला जरा अजून जरा अडचणीत जावं लागेल. बघू प्रयत्न करून. आईला काठी पण तुटली. क्या करने का. हाँ, इधर एक काठी मिली मेरे को, बड़ी काठी है, बड़ी काठी. अभी देखने का ये काठी क्या काम करती है. तशी भीती वाटत नाही मला. आम्ही फिरलोय सत्तरच्या दशकात, त्यामुळे काय नो टेन्शन. टेन्शन लेने का नहीं. उधर मोरा है, दिखाता हूँ क्या मैं आपको? उधर दिखते हैं क्या तुमको? ये देखो लांडोरी है, झूम करके दिखाता हूँ मैं आपको.
देखिए क्या गए बाबा किधर. चलो छोड़ दो, कोई बात नहीं, अगर मिली तो दिखाता हूँ. ये थोड़ा सावधानी से जाना पड़ेगा. Man is wild, man is wild, वीज नहीं, मॅन is wild. आईला इधर मेरे को थोड़ा कुछ अलग लग रहा है. ये को कितना भयानक आहे. नाही काय विषय नाही. सत्तरच्या दशकामध्ये आम्ही आलतो इथं. आता जरा काय नाही एवढं काय, बघू पाठीमागं जाऊ. इकडं तर काय दिसेना आपल्याला. हं? ती काठी घेऊया काय मोठी का मोठी ते ना. आलोय तर खरं आत, बाहेर जायचा रस्ता गावतोय ना. त्याला कंपास लावायची गरज लागेल. कंपास पण काम करत नाही इथं. हे लय भयानक आहे, कंपास काम करत नाही अजिबात. विषय आहे काय? गुमनाम है कोई, बदनाम है कोई, किसकी खबर. कोण तर खबर द्यायला वाटतं आम्हाला ह्याच्या गावात. भूलभुलैयामधलं गाणं म्हणूया काय, म्हणजे काय वाटणार नाही. है की नाही? काय गाणं आहे ते? कुठलं गाणं आहे ते? ए भाई, तो काय विषय हो का? तुम्हाला एक विषय दाखवतो मित्रांनो. झाड कुठलं आहे नेमकं काय कळेना. हो का, इथं मोर आहे, इकडं असं काय आडवं गेले हे बोंबलत, इकडं आले परत इथं हाय, इकडं इकडं हे हे बघा विषय काय आहे हे इकडं काय विषय. परत हे खाली इकडं काहीतरी आहे दांडगं. बघा हे काय विषय, मुळाचं झाड आहे का झाडाचं मूळ आहे ते काय मला डोक्याच्या बाहेर आहे. आपण मला वाटतं हायवेच्या साईडला आलो. हे हायवे इकडं साईडला हायवे आहे. काय करायचं, दुसरी जागा होती. चलो इथे तर काय ते मिळेना. इकडे जरा अडचणीत जाऊया आपण. काय आहे का बघूया.
इथं कोणतर आले, डबरा काढून गेले. अरे मोराचं पीस आहे इथं, मोराचं पीस आहे हो का? काय का दिसते का तुम्हाला? अरे मोराचं पीस. किधर जाने का? इधर जाने का? हा, आता तुम्हाला दाखवतो मला काय हुडकायचं होतं ते. मला हुडकायचं होतं. या या या, मिळालं मिळालं. या या या, सगळ्यांनी मिळून खाऊया. या सगळ्यांनी मिळून खायचं. जेवढे फॉलोअर्स आहेत आपले, एकोणतीस के फॉलोअर्स आहेत, सगळ्यांनी मिळून खायचं भावानं. आणि फेसबुकला पंचवीस हजार आहेत. हे पाहिजे होतं हे आपल्याला. हे ह्याला काय म्हणतात? करवंद, रानमेवा. हे असं खायचं. त्या गावात आंबट आहे. असू दे आता काय दुसरं बघायला काय गावतोय का? इथं आहे दोघं. हे असे लागलेले आहेत, भरपूर आहेत, पण सध्या हे कच्चे आहेत, त्यामुळे काय विषय नाही. मच्छरने कुट्टा काढलाय माझा. आपण दुसरं दुसरी जाळी बघूया. त्याला ॲक्च्युली काय म्हणतात? जाळी म्हणतात. जाळी, ह्या झाडाला जाळी म्हणतात. आणि ही जाळी आपली जाळी करणं म्हणजे बरं. चला, आत जाळ्या भरपूर आहेत. आईला मच्छर चावल्यात, काही कळना. दुसरीकडे रोड आहे का बघूया आपण जरा. चलो पीछे. इकडून रोड आहे का बघूया. व्हिडिओ थोडा मोठा आहे, ह्या समजून आता काय. पण तुमचा भाऊ खंबीर आहे, चालत राहायचं. हा इथं पण आहे, खरं सगळे कच्चेच आहेत. काय विषय नाही. दुसरं झाड बघूया, दुसरी जाळी बघूया. दुसरी जाळी बघता बघता माझी जाळी होईना म्हणजे बरं. हा अरे एक नंबर, खतरनाक भाई, खतरनाक. या हा हे मस्त होतं, गोड आहे, मस्त. अजून आपल्याला थोडंसं गावते का बघा. हा एक गावलं, हे दोन आहेत, तीन आहेत, एक ते एक आहे. आई शपथ काटा घुसलाय कचाचा. काय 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 तो काटा.
आता तुम्हाला दाखवतो गोडवाला, दाखवतो गोडवाला. गोड कशा असते ओळखायला दाखवतो तुम्हाला. हे की नाही, साईजवर मॅटर करते. हे गोल घ्यायची, गोल गोलमध्ये गोलमध्ये घ्यायच्या तर हे गोड असणार शंभर टक्के. म्हणलं नाही गोड आहे. हे एक आहे गोल, एक आहे गोल. आता मी त्याला म्हणतात, हेच तुम्हाला दाखवायचं होतं. त्याला म्हणतात रानमेवा. उन्हामध्ये असं भटकत असेल कुठं तर तर अशी जर तुम्हाला जाळी कुठं दिसेल, असे दिसतात बघा, बारकी बारकी फळं आहेत. करवंद बिनधास्त खायचे, एक नंबर असतात आपल्या शरीराला. त्यातून प्रोटीन पण भेटतं आणि काय माहीत नाही भेटतं. चांगला आहे, गोड असतं, चांगलं असतं, खाऊन बघा. आता मी जरा गोळा करतो, घरी पण नेतो थोडीफार आणि थोडी खातो, थोडी बायकोला, थोडी पोरांना, थोडी मम्मीला, सगळ्यांना मस्तमध्ये वाटतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.